नमस्कार मंडळी, तर आज आहे नवरात्रीतील आठवा दिवस. तसा तर हा नववा दिवस आलेला आहे, पण आज अष्टमी आलेली आहे, त्यामुळे आज आमच्याकडे आम्ही कन्यापूजन ठेवलेलं आहे. तर आज पूर्ण दिवसामध्ये मी काय काय केलं ते सगळं तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर मग.
तर आता ही सगळी जी तुम्ही पाहत आहात तर ही मी कन्यापूजनासाठी पूर्वतयारी करून घेत आहे. तर मी सगळ्या भेटवस्तू आणल्या होत्या दुकानामधून आणि छोट्या छोट्याच गोष्टी आणल्या होत्या, जसं की hair band, clips, nail paint, त्यानंतर डोक्याला बांधण्यासाठी चुनरी आणली होती आणि त्यांना थोडे दक्षिणा म्हणून पैसे सुद्धा दहा रुपये ठेवले होते. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ह्या केल्यामुळे खरंच खूप मनाला शांती मिळते. आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट मला अष्टमीच्या दिवशी करायची होती, ती म्हणजे मी देवी आईची ओटी सुद्धा घरच्या घरी भरून घेतली होती. कारण आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी गावी जाऊन तर भरता येणं शक्य नाही, तर घरच्या घरी तिचं नामस्मरण करून आपण अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी अशी ओटीही भरू शकतो. आणि कालच्या भागामध्ये तर तुम्ही माझी पूजा पाहिलीच होती की मी संपूर्ण देवघर हे छान गुलाबांनी सजवलं होतं. तर तुम्ही बघू शकता की माझ्याकडे किती छोट्या छोट्या या चिमुकल्या मुली आल्या होत्या. या छोट्या दोन ज्या तुम्हाला ग्रीन ड्रेसमध्ये दिसतायत या तर ट्विन्स होत्या आणि त्या अवघ्या दोन वर्षाच्या होत्या. तर जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये सहा सात मुलीच दिसत असल्या तरी त्यानंतर सुद्धा माझ्याकडे दोन मुली आल्या होत्या. तर खूप छान हा असा कार्यक्रम पार पडला होता. तर अष्टमीच्या दिवशी मी माझ्या घरी कन्यापूजन हे आयोजित केले होते. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे ही एक प्राचीन परंपरा मानली जाते. शास्त्रानुसार लहान कुमारिकांमध्येच देवीचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्यास देवी आपल्यावरती प्रत्यक्ष रूपाने प्रसन्न होते अशी मान्यता आहे. जरी नवरात्रीमधील प्रत्येक दिवस हा कन्यापूजनासाठी पवित्र असला तरी देखील अष्टमी आणि नवमी या तिथींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी कुमारिकांना आपल्या घरी सदर निमंत्रण देऊन आणले जाते. त्यांचे पाय धुवून स्वच्छ आसनावरती त्यांना बसवले जाते आणि त्यांचे देवीसारखे पूजन केले जाते. त्यांना फुलांनी, अक्षतांनी वंदन केले जाते आणि त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना नैवेद्य म्हणून दाखवले जाते. पूजा पूर्ण झाल्यानंतर गजरे, वस्त्र, दक्षिणा इत्यादी विविध भेटवस्तू त्यांना देऊन सन्मानित केले जाते. साधारणतः दोन ते दहा वर्ष वयोगटामधील लहान मुलींची ही पूजा केली जाते. असे मानले जाते की कन्यापूजन केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गेचे चिरंतन आशीर्वाद लाभतात.
आयुष्यात सुखसमृद्धी, आरोग्य आणि शांती लाभते. तर मंडळी, कन्यापूजन ही एक धार्मिक विधी नसून ती स्त्री शक्तीचा सन्मान, निरागस बालकांप्रती कृतज्ञता आणि देवीच्या साकार रूपाची भक्तिपूर्वक वंदना करणे असे मानले जाते. जेव्हा या छोट्या छोट्या निरागस मुलींना आपण घरी बोलवतो, त्यांची पूजा करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, तेव्हा खरंच कुठेतरी असं मनात वाटून जातं की देवी आईच आपल्या घरी आलेली आहे आणि ती आपल्याला त्यांच्याच रूपामध्ये आशीर्वाद देत आहे.
ए त्यांना thank you. अरे वा.
हॅलो.
बोलो, प्यार से बोलो, जय माता दी.
जय माता दी.
तर मंडळी, आत्ताच आपण अष्टमीच्या दिवशी मी काय काय केलं हे पाहिलं. तर आता आपण वळणार आहोत नवमीकडे. तर नवमी ही नवरात्रीमध्ये यंदा दहाव्या दिवशी आली होती, कारण तृतीया तिथी ही दोन दिवस होती, तृतीया तिथीची वृद्धी झाली होती. तर यंदा आपल्याला नवरात्र ही दहा दिवस साजरी करायला मिळालेली आहे. देवी आईची दहा दिवस सेवा करायला मिळालेली आहे. तर आजचा नवरंग आराधनेतील शेवटचा रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. तर आजची मी सजावट आणि पूजा कशी केली ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग. तर मंडळी, नवरंग आराधनेतील आजचा शेवटचा आणि समारोपाचा रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. तर या रंगात आहे एक दिमाख, अभिमान, वैभव संपन्नता आणि श्रीमंती, एक सळसळणारा उत्साह, एक ऊर्जा या रंगामधून आपल्याला अनुभवायला मिळते. वैयक्तिकरित्या हा माझा अत्यंत आवडता रंग आहे आणि आजच्या पूजेमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता मी जास्तीत जास्त या जांभळ्या रंगाच्या फुलांचाच वापर हा केलेला आहे. तर मंडळी, या नवरात्रीमध्ये गेले नऊ दिवस आपण नऊ दिव्य रूपांची पूजा केली. केवळ भक्ती आणि श्रद्धेची भावनाच नाही तर जीवनात सकारात्मक बदल, आध्यात्मिक प्रगती आणि मानसिक शांती ही आपल्याला सर्वांना मिळावी हीच देवी आईकडे प्रार्थना. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की गेले दहा दिवस आपण वेगवेगळ्या रंगांची ही नवरंग आराधना केली होती आणि आज नवरंग आराधनेचा दहावा म्हणजे शेवटचा दिवस आहे. तर त्याच रंगाच्या रथामध्ये आज देवी आई अत्यंत सुहास्य वदनाने बसली आहे आणि या आलिशान सदनामध्ये बसून ती आता तिच्या परतीच्या प्रवासाकडे निघालेली आहे. कारण उद्या आहे दसऱ्याचा दिवस आणि उद्या या नवरात्र उत्सवाचा समाप्तीचा दिवस आहे. त्यामुळे देवी आईला आता निरोप द्यायची ही वेळ आलेली आहे. तर मंडळी, आज आपण देवी आईला समारोप देत आहोत, त्यामुळे नवरंगांमधले सर्वच रंग आज देवी आईच्या भेटीसाठी इथे आलेले आहेत.
आज जणू काही आपण देवी आईवरती सर्व रंगांची उधळण करत आहोत. तर मंडळी, देवी आई आज या नवरंगांच्या रथामध्ये स्वार होऊन तिच्या सदनाकडे प्रस्थान करत आहे. या शानदार अशा रंगीबिरंगी रथाकडे पाहून देवी आई प्रसन्न झालेली आहे आणि ती सुहास्य मुद्रेने आपल्या घरी मार्गस्थ झालेली आहे. तर मंडळी, रंगवैविध्याने नटलेल्या या नवरंग आराधनेची आज समाप्ती होत आहे. मनात जितका आनंद आहे तितकीच एक हुरहुर लागलेली आहे की देवी आईचे आता आपल्याला पुढील वर्षी दर्शन होणार आहे. जितक्या आनंदात आणि उत्साहात आपण देवी आईचे आगमन केले होते तितक्याच आनंदात आणि उत्साहामध्ये आपल्याला तिला निरोपसुद्धा द्यायचा आहे. त्यामुळे मनात कितीही दुःख असले तरीसुद्धा पुन्हा एकदा पुढच्या वर्षी देवी आईचे आपल्याला आगमन करायचे आहे आणि हाच सद्भाव मनात ठेवून आपण देवी आईला आज निरोप देऊयात. तर मंडळी, आज मी ढोकाळीला हायलंड गार्डन्समध्ये आलेली आहे. तर इथे ना बांगिया परिषदतर्फे आयोजित केली जाणारी दुर्गापूजा मी बघायला आलेली आहे. तर ही देवी सप्तमी, अष्टमी आणि नवमी अशी तीनच दिवस असते. षष्टीला ह्या देवीचं आगमन होते आणि तीन दिवस इथे हा कार्यक्रम असतो. तर इथे तुम्ही येऊन शॉपिंगसुद्धा करू शकता. म्हणजे इथे खाण्याचे पदार्थ, साड्या, ज्वेलरी अशा सगळ्या गोष्टी मिळतात. आणि इथे ना दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची सजावटसुद्धा केलेली असते. पण ह्या वर्षी पावसामुळे तितकीशी वेगळी काही थीम मला वाटली नाही. मागच्या वर्षी तर खूप खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. त्यांनी एज्युकेशनची थीम ठेवलेली होती.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. अंबाबाईचा उदो उदो, जगदंबेचा उदो उदो.